नमस्कार मित्रांनो, आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण सगळे हिंदू शौर्य दिन साजरा करत आहोत. आजच्याच दिवशी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पाच शतकांपासनं अन्याय आणि जुलमाचं प्रतीक म्हणून उभ्या असलेल्या बाबरी ढाच्याला जमीनदोस्त करण्यात आलं होतं. कारसेवकांनी कशाचीही पर्वा न करता त्याच्या घुमटावर चढून बाबरी ढाचा सगळ्यांच्या डोळ्यादेखत जमीनदोस्त केला होता. यावर्षी हा दिवस महत्वाचा अशासाठी आहे कारण याच म्हणजे जेमतेम दहा दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येतल्या प्रभू श्रीरामांच्या जन्मस्थानी उभ्या असलेल्या भव्य मंदिरावर धर्मध्वजाचं आरोहण करण्यात आलं आणि असंख्य कारसेवकांच्या आत्म्याला शांती लाभली, त्यांना मुक्ती मिळाली. आणि एका दृष्टीने हा काळा अध्याय देशाच्या इतिहासातला सोळावे शतक ते विसावं शतक हा काळा अध्याय संपुष्टात आला आणि तो चॅप्टर आता बंद झाला. पण तरी देखील देशातले अनेक पुरोगामी आणि सेक्युलरवादी आजच्या दिवशी छाती बडवत आहेत. सहा डिसेंबरला कशा प्रकारे देशाचं संविधान, देशाचं सेक्युलरिझम, देशाचा कायदा पायदळीत उडवण्यात आला याची आठवण आजही ते काढत आहेत. आजच्या दिवशी भाजपाने एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे, तो तुम्हाला दाखवणं माझं कर्तव्य आहे.
छह दिसंबर उन्नीस सौ बयानवे भारत की सामूहिक चेतना का वह दिन जब भारत ने पांच सौ वर्षों से भी अधिक की गुलामी को हमेशा के लिए समाप्त कर दिया था। कांग्रेस और सपा की तुष्टिकरण वाली राजनीति ने आजाद भारत में भी दशकों तक प्रभु श्री राम के धाम को गुलामी की जंजीरों में जकड़े रखा था, लेकिन सैकड़ों सनातनियों ने अपने प्राणों की आहुति देकर रामलला के मंदिर के मार्ग में बाधा बनी बाबरी मस्जिद को हमेशा के लिए हटा दिया। आज उन वीर सनातनियों को स्मरण करने का दिन है जिनके बलिदान की वजह से सैकड़ों वर्षों बाद प्रभु श्री राम के मंदिर का सपना साकार हुआ। आज उस वैभवशाली चेतना को नमन करने का दिन है जिसकी वजह से प्रभु श्री राम का भव्य धाम साकार रूप ले चुका है।
हमारे राम आ गए।
बघितलं मित्रांनो, कारसेवकांच्या आत्म्याला शांती लाभली. अयोध्येत श्रीराम मंदिर जेव्हा त्याचं प्राणप्रतिष्ठा करण्यात आली तेव्हा माझी अजूनही ती एक खंत होती, पण आता ती शांत, म्हणजे आता तेव्हा बॉलिवूडच्या चर्सी अभिनेत्यांना पुढे बसवलं, त्याच्याऐवजी कारसेवकांच्या कुटुंबियांना पहिल्या रांगेत जर स्थान मिळालं असतं तर मला अधिक आवडलं असतं. पण ठीक आहे, आता राम मंदिर उभं राहिलेलं आहे आणि त्यामुळे काय चुकलं काय नाही चुकलं याच्यामध्ये मागे विचार करण्यात काही अर्थ नाही. पण तरी देखील हा विषय संपू नये अशी देशातल्या अनेक पुरोगाम्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे आजच्या दिवशी त्याची आठवण काढून छाती पिटण्याचं काम त्यांचं सुरू आहे. आरफा खानुम शेरवानी वगैरे त्यांनी तर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि एका प्रकारे मेसेज टाकलेला आहे की भाजपा किती निर्लज्ज आहे, ज्या प्रकारे या बेकायदेशीररित्या आणि घटनाला पायदळी तुडवून बाबरी मशीद तोडण्यात आली, त्याच्यातनं जो इतिहास रचला गेला, म्हणजे आज जरी तिथे मंदिर उभं असलं तरी ते कशावर उभं आहे हे लोक विसरणार नाहीत. ज्या बाबरांनी पहिलं मंदिर मीर बाकीने मंदिर तोडलं त्याच्याबद्दल यांना काही म्हणायचं नाही, तिथे यांचं यांच्या संवेदना सोयीस्कररित्या बधीर होतात. तेव्हा यांना मग सर्व धर्म समभाव आणि अन्याय न्याय याच्याशी काही देणं घेणं नसतं. पण जे राम मंदिर बनलंय ते कायद्याने बनलंय, अनेक शतकांच्या न्यायालयीन लढाईनंतर ते बनलेलं आहे. हे खरं आहे, जर बाबरी ढाचा पडला नसता तर न्यायालयाला हा निकाल देता आला नसता, परंतु झालाय हा इतिहास आहे. पण राजदीप सरदेसाई सारखेही पत्रकार, काही जण कुत्रकार म्हणतात, आजच्या दिवशी पेकाटात लाथ मारल्या मारल्यासारखे कोकलत आहेत आणि त्यांना पत्रकार म्हणून नुसता बाबरी ढाचा पाडला तेच आठवत नाहीये, तर त्या बाबरी ढाचा पाडल्यानंतर मुंबईत जे दंगे झाले त्यांच्यामुळे त्यांचं मन भरून आलेलं आहे की कशा प्रकारे, म्हणजे त्यांचीच पोस्ट जर वाचायची ठरवली तर सहा डिसेंबर देशासाठी अतिशय लाजीरवाणा दिवस आहे आणि ज्या दिवशी हा रक्तपात सुरू झाला, देशाची घटना पायदळी तुडवण्यात आली, मुंबईच्या चेहऱ्यावर भयंकर जखम झाली आणि ज्याच्यामध्ये या दंग्यांमध्ये एक हजार माणसं मारली गेली. एक पत्रकार म्हणून मी या सगळ्या गोष्टींना साक्षी होतो आणि माझ्या आयुष्यातला, पत्रकारितेच्या आयुष्यातला हा सगळ्यात कठीण प्रसंगांपैकी एक होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी दंगे केले, हिंसाचार केला, ते या सगळ्या कायदेशीर कारवाईतनं बाहेर आले. ज्यांना या गोष्टी विसरायच्या आहेत किंवा जे हे विसरून गेले त्यांनी माझं पुस्तक वाचावं, when Bombay burned, म्हणजे मुंबई नाही बॉम्बे बर्न्ड हे पुस्तक राजदीप सरदेसाईचं. आता गमतीची गोष्ट अशी की हे सगळे बाबर प्रेमी धाय मोकलून रडत असताना ज्यांनी बाबरी ढाचा पाडला अशी टिमकी मारली होती त्याच शिवसेनेला मांडीवर घेऊन बसलेले आहेत. मुंबई भाजपापासनं दूर ठेवण्यासाठी त्याच बाबरी पाडणाऱ्या उद्धव ठाकरेंना, उद्धव ठाकरेंनी बाबरी पाडली नव्हती, शिवसेनेने ही बाबरी पाडण्यात काडीचीही भूमिका बजावली नव्हती, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. परंतु बाबरी जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे असं वक्तव्य बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं. त्याच्यासाठी धाडस लागतं, त्याच्यासाठी त्यांचं कौतुक करणं आवश्यक आहे. भाजपाच्या नेत्यांनी तेव्हा कायदेशीर कचाट्यात अडकण्यापेक्षा किंवा आपल्या तोंडून काय राजकीय नेते, सार्वजनिक जीवनात वावरणारे नेते, घटनेचा मान राखणारे नेते वगैरे, आपली जी प्रतिमा आहे, आपल्याला राजकारणात राहायचं आहे, त्याचा विचार करून त्यांनी जबाबदारीपासनं हात झटकले होते. आणि अशा वेळेला जर शिवसैनिकांनी बाबरी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे अशी भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी घेतली होती. आणि भाजपानेही त्यांना हे श्रेय घेण्यापासनं त्यांच्या हयातीत कधी अडवलं नव्हतं. हे गेल्या पाच दहा वर्षात भाजपाचं सुरू झालं की शिवसैनिकांनी बाबरी पाडली याचा पुरावा काय वगैरे वगैरे. खास करून दोन हजार एकोणीस सालानंतर जेव्हा शिवसेना भाजपापासून वेगळी झाली आणि आता शिवसेनेचीच दोन शकलं झाली, पण त्याच्यापूर्वी भाजपानेही शिवसेनेला हे श्रेय घेण्यापासून कधी फारसं अडवलं नव्हतं, कारण मैत्री धर्म किंवा ते सांभाळायसाठी जे काही कारण असेल ते. पण आज बघा कशी परिस्थिती आलेली आहे की जे आम्हीच बाबरी पाडली म्हणून अभिमानाने मिरवत होते, त्यांनी पाडली नव्हती पण जे अभिमानाने मिरवत होते तेच आज बकरी प्रेमी झालेले आहेत. जे नाशिकच्या तपोवनातल्या वृक्षतोडीला विरोध करता करता बकरी ईद याच्यामध्ये कशाला आणता, बकरी काय झाडं खात नाही, बकरी फक्त झाडाची पानच खाते आणि त्यामुळे बकरी ईदला प्रदूषण होतं म्हणणाऱ्यांनी, बकरी ईदला पर्यावरणाचं नुकसान होणाऱ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. नशीब या उबाठा सैनिकांनी अशी भूमिका घेतली नाही की बकरी पर्यावरणाचं पर्यावरणाची हानी करत असल्यामुळे, कारण अनेक झुडपं झाडं बकरी खात असल्यामुळे, म्हणजे बकरीच वृक्षांच्या नायनाटीला कारणीभूत ठरत असल्यामुळे बकरी कापणं हे पर्यावरणाचं रक्षण करण्यासारखं ते अशी भूमिका घेतली नाही, हे त्यातल्या त्यात नशीब आहे. पण आम्ही बाबरी पाडली यावरून बकरी ईद, बकरी पर्यावरणाचं काहीही घोडं मारत नाही आणि बकरी ईदला म्हणून त्यामुळे विरोध करणं, तो विषय काढणं योग्य नाही, अशी भूमिका ज्यांची आली. आणि हे म्हणजे मी फक्त काही किशोरी पेडणेकरांपुरतं बोलत नाहीये, त्यांचा जो सामना वगैरे जो काही वर्तमानपत्र आहे त्यातला अग्रलेख आज मी बघितला, कारण दरवेळेला या सामनाच्या अग्रलेखातनं आम्ही बाबरी पाडली असा त्याच्यात सूर असतो आजच्या दिवशी. आणि म्हणून म्हणलं की आता यावेळेला काय परिस्थिती आहे, कारण महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्हीच बाबरी पाडली, आम्हीच मुंबई वाचवली, कोणापासनं तर मुसलमानांपासनं, म्हणजे आम्हीच आमच्याच कार्यकर्त्यांनी मुसलमानांना मारलं, धाक दाखवला आणि म्हणून मुंबई वाचली, अशी भूमिका घेणाऱ्या सामना आज एकदम गप्प आहे. त्यांच्या अग्रलेखात उलट भाजपावरच मंदिरं पाडल्याचा आरोप करून तो शांत झालेला आहे की भाजपा आज हिंदू शौर्य दिन वगैरे साजरा करत असताना प्रत्यक्षात मुघलाईपेक्षा वाईट परिस्थिती भाजपाच्या राज्यात कशी आलेली आहे, कशा प्रकारे आर एस एसच्या झेंडेवाला मधल्या तिथे डिमॉलिशन कारवाई झाली, त्याच्यामध्ये पंधराशे वर्ष जुनं मंदिर कसं पाडण्यात आलं, अदानीच्या कार्यालयासाठी कसं मंदिर पाडण्यात आलं, वाराणसीला जे गंगा घाट दशाश्वमेध घाटापर्यंत जो कॉरिडॉर करण्यात आला, पंढरपूरला जसा करण्यात येत आहे, त्याच्यामध्ये किती मंदिरं पाडण्यात येत आहेत आणि त्यामुळे भाजपच हा आधुनिक बाबर आहे आणि भाजपाच्याच काळात मंदिरं पाडण्यात येत आहे असं काहीतरी भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थात यातल्या जवळपास सगळ्याच गोष्टी लोणकडी थापा आहेत, हे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे की जी कारवाई दिल्लीमध्ये झाली त्याच्यात त्या मंदिराला काडीचाही धक्का लागलेला नाही, काही त्याचं नुकसान झालेलं नाही. हे पुरोगाम्यांनी रचलेलं कुभांड आहे. आणि बाकी वाराणसी आणि पंढरपूरचा जो कॉरिडॉर तयार करण्यात आला, पर्यटकांसाठी ज्या सुविधा करण्यात आल्या त्या केल्यामुळे वाराणसी आज देशातल्या सगळ्यात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी आणि पर्यटन स्थळांपैकी ही झालेली आहे. देशाची ओळख पूर्वी ताजमहालनी व्हायची चारशे वर्ष जुन्या, आज ती देशाची ओळख, सांस्कृतिक पर्यटनाची ओळख वाराणसीमुळे होते. ही त्यातली सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. पण बघा काय वेळ आलेली आहे. मुंबई आमची करता करता ज्यांच्यापासनं मुंबई वाचवली त्यांच्याच मतांसाठी आज एवढी लाचारी करावी लागत आहे की बाबरी शौर्य दिनी तो जो दावा असतो तो तेव्हाही खोटा होता, आताही खोटाच आहे, पण तरी तो दावा केला असता तर मग हीच खरी शिवसेना आहे असं म्हणता आलं असतं की हो आम्हीच बाबरी पाडली, आम्हीच मुस्लिम दंगेखोरांपासून मुंबई वाचवली, ही जर भूमिका आज घेतली असती तर जाणवलं असतं की ठीक आहे, म्हणजे भाजपाने केलं तो राजकीय स्वार्थ असेल, राजकीय बदला असेल आणि त्याच्यामध्ये एक हिंदुत्ववादी पक्ष आपल्या अस्तित्वाची लढाई लढतोय हे वाटलं असतं. पण इतकी भूमिका एकशे ऐंशी अंशात बदललेली आणि आता बकरीचं समर्थन करावं लागत आहे, यातच भारतातलं राजकारण भले कुठल्याही विचारधारेचं असो, त्यात जे पक्ष परिवारवादी आहेत, एका कुटुंबाशी बांधले गेलेले आहेत, त्यांना परिवारापुढे कोणतीही विचारधारा किती गौण आहे हे यातनं दिसून येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.